जगातल्या कोणत्याही परीक्षेची तयारी करायला जेव्हा आपण सुरू करतो तेव्हा आपल्याला एक मार्गदर्शक निवडावाच लागतो आणि तो मार्गदर्शक नेमका कोणता असतो, मार्गदर्शकचे निवडण्याचे पॅरामीटर्स काय असले पाहिजेत हे सांगण्यासाठी आजच्या या सेशनच्या माध्यमातून मी समोर आलेलो आहे. नमस्कार, मी अबुज पाटील आणि स्वागत करतो तुमचं Parivartan Competitive Forumच्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, आपल्याला मार्गदर्शक निवडत असताना आयोगानं जे, कारण परीक्षा कंडक्ट करणारा जी या ठिकाणी अथॉरिटी आहे ती अथॉरिटी म्हणजे कोणती आहे, महाराष्ट्र लोकसेवा आयोग, म्हणजे आपण त्याला म्हणतो MPSC. आता MPSCनंच सांगितलेलं आहे की तुमचे मार्गदर्शक कोण असले पाहिजेत आणि ते मार्गदर्शक सांगत असताना MPSCनं स्पष्ट केलेलं आहे की या परीक्षेची तयारी करत असताना तुमचा पहिला मार्गदर्शक जो असला आहे तो असणार आहे तो म्हणजे तुमच्या परीक्षेसाठी तुम्ही ज्या परीक्षेची तयारी करताय त्या परीक्षेसाठी घालून दिलेला अभ्यासक्रम. अभ्यासक्रम हा तुमचा पहिला मार्गदर्शक असणार आहे आणि तो मार्गदर्शक जेव्हा तुम्हाला व्यवस्थित पद्धतीनं समजतो त्यावेळी जेव्हा तुम्हाला तो समजणार आहे त्याच्यानंतर मग तुम्हाला तो समजून सांगणार आहे की तुम्ही तयारी करत असताना कोणत्या गोष्टीवरती भर दिला पाहिजे, कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत आणि काय केलं नाही पाहिजे. जोपर्यंत हे तुम्हाला समजत नाही, जोपर्यंत तुम्हाला हा अभ्यासक्रम नावाचा मार्गदर्शक या गोष्टी सांगत नाही तोपर्यंत तुम्हाला तयारी करणं तेवढं सोपं असणार नाहीये, निश्चितपणे ते अवघड ठरणार आहे आणि वेळखाऊ सुद्धा ठरणार आहे. आणि तोच अभ्यासक्रम नावाचा मार्गदर्शक आजच्या या सेशनच्या माध्यमातून मी तुम्हाला समजून सांगणार आहे की त्याचं या ठिकाणी व्यवस्थित पद्धतीने विश्लेषण आपण या ठिकाणी करणार आहोत. जेव्हा आपण इथं तयारी करतोय संयुक्त गट ब आणि गट क पूर्व परीक्षा, आता या परीक्षेची तयारी करत असताना आयोगानं आपल्याला अभ्यासक्रम घालून दिलेला आहे, बरोबर. पहिला अभ्यासक्रम मी तुम्हाला सांगितलं की पहिला मार्गदर्शक कोण आहे, अभ्यासक्रम, आणि दुसरा मार्गदर्शक जो असतो तो म्हणजे लक्षात ठेवायचं PYQ, previous year question papers. त्याच्यावरूनच तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये आपल्याला कशा पद्धतीने तयारी करायची हे समजणार आहे. मग आजच्या सेशनमधून आपण अभ्यासक्रमाच्या बाबत या ठिकाणी बोलणार आहोत. तो अभ्यासक्रम या भूगोल विषयाच्या बाबत नेमका कसा आहे, काय आहे, जेव्हा 10 प्रश्नांसाठी हा विषय विचारला जातोय त्याच्यामधले कोणते पॉइंट्स महत्त्वाचे आहेत, पुस्तक घेऊन सगळंच्या सगळं वाचून काढायचंय का तर नाही, या ठिकाणी तो योग्य तो अभ्यासक्रमच आपल्याला काय करायचा आहे, व्यवस्थित पद्धतीने करून घ्यायचा आहे आणि मग तो अभ्यासक्रम नेमका काय आहे ते आपण पाहणार आहोत. आता आयोगानं जो अभ्यासक्रम आपल्याला या ठिकाणी घालून दिलेला पाहायला मिळतोय त्यामध्ये हे 8 पॉईंट तुम्हाला दिलेले आहेत, लक्षात घ्या. सगळ्यात अगोदर हे 8 पॉईंट समजून घ्या. एकंदरीत याच्यामध्ये इतिहास आहे, भूगोल आहे, अर्थव्यवस्था आहे, चालू घडामोडी, राज्यशास्त्र, सामान्य विज्ञान, अंकगणित आणि बुद्धिमापन चाचणी असे हे 8 पॉईंट आहेत तुमच्या अभ्यासक्रमामधले. हे पॉईंट जरी असले, आता याच्यामधला आपल्याला महत्त्वाचा पॉईंट कोणता निवडायचा आहे लक्षात घ्या. या एकूण परीक्षेच्या आपल्या घोडदौडीमध्ये सर्वाधिक सोपा आणि मार्क्स मिळवून देणारा जो विषय आहे तो म्हणजे लक्षात ठेवायचा आहे भूगोल सारखा विषय असतो.
भूगोल विषय जो आहे तो हातातले मार्क असतात, याला आपल्याला निग्लेक्ट करून चालता येणार नाहीये. 10 पैकी 10 सुद्धा प्रश्न या ठिकाणी बरोबर येऊ शकतात जर आयोगानं सगळेच्या सगळे प्रश्न व्यवस्थित डिझाईन करून सगळे दिलेले असतील तर. प्रश्न या ठिकाणी शक्यतो चुकत नाही, 10 पैकी 10 प्रश्न या ठिकाणी बरोबर येऊ शकतातच, हे स्पष्टपणे सांगतो. पण तुम्हाला तो अभ्यासक्रम व्यवस्थित पद्धतीने समजला पाहिजे. मग महाराष्ट्राच्या किंवा या संयुक्त गट ब आणि क च्या पूर्व परीक्षेमध्ये जो काही अभ्यासक्रम भूगोलाच्या बाबतीत घालून दिलेला आहे तो जर आपण पाहिला तर इथं व्यवस्थित पद्धतीने पाहायला मिळतो. काय सांगितलंय की महाराष्ट्राच्या भूगोलाच्या विशेष अभ्यासासह, म्हणजे महाराष्ट्राचा भूगोल आपल्याला याच्यामध्ये टाकून काय करायचं आहे, हे पॉइंट अभ्यासावे लागणार आहेत. मग लक्षात ठेवा, या ठिकाणी पृथ्वी आहे, जगातील विभाग आहेत, हवामान, अक्षांश, रेखांश. हा जर बघितला तर हा कन्सेप्च्युअल भूभाग आहे, कन्सेप्च्युअल या ठिकाणी पोर्शन आहे, ज्या पोर्शनच्या आधारे आपल्याला महाराष्ट्राच्या भूगोलाच्या बाबतचा या ठिकाणी काय करायचं आहे, इथं अभ्यास करायचा आहे. मग महाराष्ट्राचे विभाग कोणते आहेत, महाराष्ट्राचं हवामान काय आहे आणि महाराष्ट्राचे अक्षवृत्तीय रेखावृत्तीय विस्तार कशा पद्धतीनं असेल हे या माध्यमातून आपल्याला समजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आहे लक्षात ठेवायचं आहे महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार. आपण मृदा म्हणतो ना, मृदेवरती प्रश्न येतात आणि त्या मृदेमध्ये घेतली जाणारी पिके आणि त्या पिकांचे जे आधुनिक स्वरूपामध्ये वेगवेगळ्या विद्यापीठांनी तयार केलेले जे वाण असतात या ठिकाणी ते वाण आपल्याला पाहावे लागतात, परीक्षेमध्ये विचारले जातात. त्याच्यानंतर पर्जन्यमान हा हवामानाचा घटक आहे, पण याच्यावरती स्वतंत्र प्रत्येक परीक्षेमध्ये एक प्रश्न या ठिकाणी फिक्स असलेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. तुम्ही जर प्रश्नपत्रिकांचं व्यवस्थित पद्धतीने अनालिसिस केलं तर पर्जन्यमानावरती सुद्धा आहे. पिकं हा याच्या माध्यमातून या ठिकाणी दिलेला एक स्वतंत्र टॉपिक. त्याच्यानंतर शहर, मग शहर विचारत असताना लक्षात ठेवायचंय या शहरीकरणाची व्याख्या काय आहे. शहरीकरण किंवा याला आपण नागरीकरण म्हणतो, त्या शहराची वैशिष्ट्ये नेमकी काय आहेत, बरोबर. आणि त्याच्या बरोबरीनं एखाद्या प्राकृतिक घटकाच्या भोवती जर ते शहर या ठिकाणी केंद्रित झालेलं असेल तर त्यावरती आपल्याला प्रश्न विचारला जातो. जसं की मी म्हटलं की नदीच्या काठावरती असणारं शहर आहे, महाराष्ट्रातलं गोदावरी काठावरती असणारं शहर म्हणजे नांदेड आहे. एक उदाहरणादाखल सांगितलेलं आहे. तशा पद्धतीनं साधारणतः प्रश्न. त्याच्यानंतर नदी प्रणाली, नद्या स्पष्टपणे दिलेल्या आहेत, नदी प्रणाली आहे, उद्योगधंदे इत्यादी या ठिकाणी हे दिलेले आहेत. आता हे पॉईंट दिलेले आहेत, पण याच्या व्यतिरिक्त या ठिकाणी जर बघितलं तर जेव्हा आपण प्रश्नांचं विश्लेषण करतो तेव्हा तुम्हाला या अभ्यासक्रमातले 10 पॉईंट महत्वाचे ठरतात. 10 पॉईंट महत्वाचे ठरतात आणि ते 10 पॉईंट नेमके कोणते आहेत ते आपल्याला इथं समजून घेणं गरजेचं आहे. याच अभ्यासक्रमावरती प्रश्न येईल अशातला काहीही भाग नाही, याच्या अनुषंगानं इतर प्रश्न या ठिकाणी या प्रश्नपत्रिकेमध्ये डिझाईन केले जात असतात. आणि मग बघूया ते नेमके 10 पॉईंट कोणते आहेत. लक्षात घ्या, आता जेव्हा आपण या ठिकाणी अभ्यासक्रम पाहतोय, बघा टोटल क्वेश्चन्स मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 10 प्रश्न आहेत आणि ते 10 पॉईंट वरतीच येणार आहेत.
मग याचं भूगोलाचं डिवाइड करत असताना, डिवायडेशन करत असताना, विभागणी करत असताना लक्षात घ्यायचंय की त्याची डिवायडी किंवा विभागणी ही दोन भागामध्ये होते आहे. एक म्हणजे महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्राचा भूगोल आणि दुसरी विभागणी आहे ती म्हणजे कोणती, तर लक्षात ठेवायचंय इथे असणार आहे ते म्हणजे भारताचा भूगोल, भारताचा भूगोल. ठीक आहे. आता या दोन भागामध्ये डिवायडेशन केल्याच्या नंतर जेव्हा आपण पाहतोय जास्तीत जास्त प्रश्न हे अजूनही महाराष्ट्राच्या भूगोलावरतीच विचारले जातात, बरोबर. मग बघूया या ठिकाणी कशा पद्धतीने याचं डिवायडेशन तुम्हाला पाहायला मिळेल. अनालिसिस मग मागच्या काही प्रश्नपत्रिकांचं जर आपण व्यवस्थित अनालिसिस केलं तर ते या माध्यमातून समजणार आहे. मग आता बघा इथून पहिला पॉईंट महाराष्ट्राच्या भूगोलामधला या ठिकाणी जर बघितला तर तो असणार आहे, डायरेक्टली सांगतो, प्राकृतिक रचना, प्राकृतिक रचना. आता लक्षात ठेवायचं की या प्रत्येक पॉइंट्सचे काय आहेत, तीन तीन पॉईंटमध्ये डिवायडेशन आहे. बघा तीन तीन प्रकारचे प्रश्न याच्यावरती विचारले जातात, प्रत्येक पॉईंटचे सांगतो. ठीक आहे. मग लक्षात ठेवा प्राकृतिक रचना जी आहे तर आपल्याला माहिती आहे की याचे तीन प्राकृतिक विभाग आहेत, तीन प्राकृतिक विभाग आणि त्याची वैशिष्ट्यावरती प्रश्न विचारले जातात, बरोबर. दुसरं जर बघितलं तर आपल्याला या ठिकाणी तीन प्राकृतिक विभाग म्हणजे म्हणतो ना आपण, एक पश्चिमेकडचा कोकण आहे, दुसरा सह्याद्री आहे आणि तिसरा पठारी प्रदेश आहे. तशा पद्धतीनं हे तीन प्राकृतिक विभाग. त्याच्यानंतर आहे लक्षात ठेवायचं या प्राकृतिक विभागाच्या अनुषंगानं इतर जे या प्राकृतिक विभागाचे उपविभाग आहेत, उपविभाग तिन्ही प्राकृतिक विभागाचे, त्यामध्ये जर तुम्ही पाहिलं असेल सह्याद्रीच्या उपरांगा आहेत, स्थानिक पठारांचं म्हणजे या ठिकाणी स्थानिक पठारं पाहायला मिळतात आणि कोकणाचा उत्तर कोकण, दक्षिण कोकण, मध्य कोकण आणि त्यांची वैशिष्ट्य म्हणजे ती उपविभाग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आणि नंतर असतात या ठिकाणी स्थानिक स्वरूपाच्या डोंगर रांगा किंवा ते स्थानिक डोंगर आहेत, बरोबर. जसं विचारलं जातं की बाबा तुम्हाला सातमाळा डोंगर म्हणजे सातमाळा म्हणण्यापेक्षा या ठिकाणी आपण म्हणूया की एक कोणती डोंगर रांग, जसं की सातपुडा कोणत्या याच्यामध्ये कुठून विस्तारलेली आहे, त्याच्यानंतर आपल्या ईशान्येकडे कोणत्या डोंगर आहेत, भामरागड डोंगर रांग कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, अशा स्वरूपाचे प्रश्न साधारणतः याच्यामध्ये विचारले जात असतात. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा दुसरा पॉईंट याच्यामध्ये जर बघितला तर आपल्याला पाहायला मिळतो तो म्हणजे कोणता, तर अत्यंत महत्त्वाचा आणि हमखास प्रश्न विचारला जाणारा तो म्हणजे लक्षात ठेवायचं नदी प्रणाली. ठीक आहे. मग नदी प्रणालीवरती तीन पॉईंट आहेत ज्याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. सगळ्यात अगोदरच्या मुख्य नद्या आहेत त्यांची नदीखोरी लक्षात ठेवायचं, मुख्य नद्यांची नदीखोरी.
ठीक आहे, त्यांची वैशिष्ट्य. दुसरं आहे त्या नद्यांच्या उपनद्या. ठीक आहे, उपनद्यांवरती तुम्हाला हमखास प्रश्न पाहायला मिळेल, उपनद्या आणि या नद्यांवरती असणारी किंवा या खोऱ्यांमध्ये असणारी महत्वाची धरणे आणि तलाव, बरोबर. हे तीन घटक नदी प्रणालीच्या बाबत अत्यंत महत्वाचे आहेत. प्रश्न याच्या बाहेर अजूनही गेलेला नाहीये, प्रश्नपत्रिका व्यवस्थित पद्धतीने तुम्ही चेक करून घेऊ शकता. मग धरणे, तलाव आणि यालाच आपण म्हणूया या ठिकाणी जलविद्युत प्रकल्प याच्यावरतीच असतात ना, सो ते इथे या ठिकाणी पाहता येतील. तिसरा महत्वाचा जर आपण पॉईंट पाहिला तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतो तो म्हणजे हवामान आहे. ठीक आहे, हवामान इथे लिहितो, ठीक आहे, थोडं खाली हवामान. आता हवामान या घटकामध्ये जर तुम्ही पाहिलं तर व्यवस्थित पद्धतीने तीनच पॉईंट इथं काय करता येईल तुम्हाला पाहता येतील. महाराष्ट्राचं पर्जन्यमान लक्षात ठेवायचं आहे, पर्जन्यमान याच्यावरती प्रश्न विचारला जातो. पर्जन्यमानाची वैशिष्ट्य काय असतात, त्याचबरोबर कुठे कोणत्या भागामध्ये कोणत्या प्रकारचा पर्जन्यवृष्टी होते, पूर्वेकडे कोणता होतो, कोकणात कोणता होतो, त्याच्यानंतर पर्जन्य छायेचा प्रदेश काय, हे पर्जन्यमानाच्या संदर्भामध्ये त्याची वैशिष्ट्यपूर्ण माहिती आहे. ठीक आहे, सर्वाधिक कुठं, सर्वात कमी कुठं, या प्रकारचे प्रश्न याच्यामध्ये येतात. त्याच्यानंतर जर बघितलं तर काही तज्ज्ञांनी हे विभागणी केलेली आहे महाराष्ट्र पूर्ण प्रदेशाची. मग ते याच्यामध्ये दोन तज्ज्ञ याच्यामध्ये आपल्याला बघावे लागतात. एक असतात त्रिवार्था आणि तिसरे असतात लक्षात ठेवायचे ते म्हणजे कोपेन. लक्षात ठेवा, महाराष्ट्राच्या हवामानावरती आलेला प्रश्न याच्या बाहेर अजूनही गेलेला नाही. ठीक आहे, ते लक्षात ठेवायचंय. त्याच्यानंतर जर बघितलं तर आपल्याला चौथा पॉईंट या ठिकाणी पाहायला मिळतो, तो म्हणजे चौथा पॉईंट जर बघितला तर या ठिकाणी वने आणि मृदा संपत्ती. आता तुम्हाला असं हे दोन टॉपिक वेगळे आहेत, वने आणि मृदा संपत्ती. ठीक आहे, आता लक्षात ठेवायचं की वने आणि मृदा संपत्तीवरती प्रश्न विचारत असताना कधीतरी वनांवरती जर आला तर तो मृदावरती येत नाही आणि जर मृदावरती आला तर वनांवरती येत नाही, हे फिक्स आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचंय. मग वनावरती प्रश्न येत असताना काय, एकतर प्रकार विचारला जातो, त्याच्यानंतर जर बघितलं या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल काय, तर याच्यानंतर विचारला जाईल तो म्हणजे कोणता, तर या भारतातले वन्यजीव संरक्षण क्षेत्र महाराष्ट्रातले बरं का, त्यामध्ये मग आपण म्हणतो ना नॅशनल पार्क्स असतील, टायगर रिझर्व्ह असतील किंवा इतर राज्य सरकारच्या माध्यमातून घोषित केलेले अभयारण्य वगैरे असतील, त्याच्यावरती या ठिकाणी प्रश्न येतो. म्हणजे प्राणी संवर्धन क्षेत्र, प्राणी संवर्धन क्षेत्रे. ठीक आहे, आणि या वनांच्या बाबत एक महत्वाचा पॉइंट असतो जो करंट अफेअर्सला धरून विचारला जातो, तो म्हणजे लक्षात ठेवायचं, इथं असं लिहितो CA current affairs म्हणजे या ठिकाणी वन अहवाल.
वन अहवाल याच्यावरती प्रश्न 100% विचारला जातो जर तो प्रकाशित झाला असेल तर. ठीक आहे, हा झाला चौथा पॉईंट. आता याच्यामध्येच मृदा एक आहे. मृदेमध्ये काय, एकतर या ठिकाणी प्रकार विचारला जाईल, प्रकार विचारला जाईल आणि या मृदेमध्ये पीक घेतली जाणारी पिके विचारली जातात आणि त्या पिकांचे वाण विचारले जातात बघा. ठीक आहे, पिकांचे वाण विचारले जातात जे आधुनिक पद्धतीनं डेव्हलप करण्यात आलेले आहेत किंवा त्यांना तयार करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, ते झालं. त्याच्यानंतर जर बघितलं तर पाचवा पॉईंट याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. पाचवा पॉईंट कोणता आहे तर प्रामुख्यानं लक्षात ठेवायचं खनिज संपत्ती. ठीक आहे, खनिज संपत्ती. ठीक आहे, मग खनिज संपत्तीवरती काय काय प्रश्न विचारला जाणार आहे बघा, लक्षात ठेवायचंय. एकतर जिल्ह्यानुसार खाणी असतील, जिल्ह्यानुसार खाणी, बरोबर, किंवा खानपट्टी आपण म्हणूया. ठीक आहे, त्याच्यानंतर जर बघितलं तर या खनिजावर आधारित जे उद्योग आहेत उद्योगावरती प्रश्न विचारला गेलेला आहे. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर तिसरा महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे काय तर या खनिजांचा वापर आणि या संदर्भामध्ये असणारी धोरणे. धोरणे यावरती प्रश्न, खनिज धोरणावरती प्रश्न मागच्या याच्यामध्ये आलेला होता की बाबा यानुसार म्हणजे काही आकडेवारी, अहवाल, धोरणे किंवा आपण याला म्हणूया अहवाल, याच्यावरती अलीकडे प्रश्न यायला लागलेत बरं का. या पॉईंटवरती अलीकडे प्रश्न यायला लागलेत नवीन ट्रेंडनुसार. ठीक आहे, नंतर हा खनिज संपत्तीचा झाला. चौथा सहावा पॉईंट आहे. सहावा पॉईंट जर याच्यामध्ये आपण पाहिला तो म्हणजे आहे लक्षात ठेवायचं लोकसंख्या. लोकसंख्या. आता महाराष्ट्राच्या लोकसंख्येच्या बाबत जे लोकसंख्येचे ॲस्पेक्ट्स असतात, जसं की आपण म्हटलं लिंग गुणोत्तर आहे, साक्षरता आहे, लोकसंख्या घनता आहे, हे तीन पॉईंट महत्वाचे आहेत, याच्यावरती प्रश्न विचारले जातात, बरोबर. मग धार्मिक लोकसंख्येवरती अजून प्रश्न आलेला नाहीये, पण धार्मिक लोकसंख्येवरती कंबाईनला येणाऱ्या परीक्षेमध्ये प्रश्न कदाचित विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, मग ते त्याचे काय झाले, ॲस्पेक्ट झाले, बरोबर. मग ते मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे साक्षरता असेल, लोकसंख्या घनता असेल, लिंग गुणोत्तर असेल आणि धार्मिक लोकसंख्या असेल, बरोबर. म्हणजे पहिला पॉईंट याच्यामध्ये लक्षात ठेवायचं ते आहेत ॲस्पेक्ट्स. ठीक आहे, दुसरा आहे तो म्हणजे कोणता, तर लक्षात ठेवायचं या लोकसंख्या नियंत्रणासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आखण्यात आलेली धोरणे. आणि तिसरा महत्वाचा या ठिकाणी पॉइंट आहे तो म्हणजे काय, तर या लोकसंख्येच्या ॲस्पेक्ट्समध्ये किंवा लोकसंख्येच्या अवस्थेमध्ये होणारे बदल, ते प्रामुख्याने परीक्षेमध्ये विचारले जातात. नवीन ट्रेंडनुसार धोरणावरती अगोदर प्रश्न येत होता, ॲस्पेक्ट्सवरती तर हमखास प्रश्न विचारतो, पण त्याच्यामध्ये जे होणारे बदल आहेत म्हणजे दशवार्षिक वाढ आहे 2001 ते 2011 या कालखंडामध्ये महाराष्ट्राच्या लोकसंख्येमध्ये काय काय बदल झाले, मग तुम्हाला प्रश्न विचारला जातो की लिंग गुणोत्तर 2001ला एवढं होतं, 11ला एवढं झालं, मग याच्यामध्ये फरक काय आहे, ते बदल यामध्ये तुम्हाला विचारले जातात बघा. ठीक आहे. त्याच्यानंतर 2001 ते 11 या कालावधीमध्ये किती टक्क्यांना लोकसंख्या वाढली आहे का नाही, सर्वाधिक वाढ कोणत्या जिल्ह्यामध्ये नोंदवली गेली, सर्वात कमी जी नोंद आहे ती कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, ऋणात्मक कुठं आहे, सर्वाधिक कुठं आहे, या प्रकारचे प्रश्न इथं विचारले जातात. त्याच्यानंतर जर बघितलं तर सातवा पॉईंट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो, तो म्हणजे लक्षात ठेवायचं या ठिकाणी आता येतोय आपण भारताच्या भूगोलाकडं. आता सातवा पॉईंट भारताच्या भूगोलाकडे जात असताना त्याच्या अगोदर पर्यटन आहे बघा, हा आर्थिक भूगोलाचा भाग आहे. पर्यटनामध्ये काय काय येणार आहे, जे महत्वाचे धबधबे असतील, त्याच्यानंतर ते नद्यावरती असतील, त्याच्यानंतर जर बघितलं काही प्रेक्षणीय ठिकाणं जसं की कोकण आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये बीचेस आहेत किंवा काही किल्ल्यांवरती प्रश्न विचारला जातो कधी कधी, लेण्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत त्याच्यावरती प्रश्न विचारला जातो. पण नवीन ट्रेंड जर बघितला तर या पर्यटन याच्यावरती तुम्हाला मेन्सकडे प्रश्न जातो पूर्व परीक्षेमध्ये अलीकडं बरं का, अलीकडे म्हणजे मागच्या 2-3 वर्षांमध्ये याच्यावरती प्रश्न दिसत नाही पण तरीही आपल्याला या ठिकाणी पर्यटन हा टॉपिक काय करावा लागणार आहे, बघावा लागणार आहे. ठीक आहे, चला त्याच्यानंतर या ठिकाणी आहे आठवा जो घटक आहे. आता आठवा घटककडे जात असताना आपण इथं महाराष्ट्राच्या ऐवजी जाणार आहोत भारताकडं. ठीक आहे, बरोबर, भारताकडे जात असताना याच्यामधला हा आठवा पॉईंट आहे. एकूण भूगोलाच्या याच्यामध्ये जे 10 पॉईंट आहेत त्याच्यामधला हा आठवा पॉईंट या ठिकाणी पाहायला मिळतोय, तो म्हणजे एक प्राकृतिक रचना. प्राकृतिक रचना, आता ही प्राकृतिक रचना कोणाची असणार आहे, तर ही प्राकृतिक रचना असणार आहे भारताची, बरोबर. मग याच्यामध्ये काय काय विचारलं जातं, तर जे विभाग आहेत ते विचारले जातात, प्राकृतिक विभाग त्यांची वैशिष्ट्य. ठीक आहे, या विभागांची वैशिष्ट्य. मग तुम्हाला जर आपण हिमालय पर्वत पाहिला तर हिमालय पर्वतामध्ये खिंडी असतात, शिखरं असतात, मग खिंडींचा क्रम विचारला जातो उत्तरेकडून दक्षिणेकडे, शिखरांचा उंचीनुसार क्रम विचारला जातो. जे हिमालयाचे उपविभाग आहेत त्याच्यामध्ये कोणती कोणती शिखरं आहेत, अशा प्रकारचे प्रश्न हे परीक्षेमध्ये विचारले जात असतात. हे प्रामुख्याने काय करायचं इथं लक्षात ठेवायचं आहे, बरोबर. तो महत्वाचा आहे प्राकृतिक रचना. त्याच्यानंतर नववा जर याच्यामध्ये आपण पॉइंट पाहिला तर तो आहे लक्षात घ्यायचा नदी प्रणाली. नदी प्रणाली आणि याच्यामधल्या प्रमुख 3 नदी प्रणालीवरती जास्त प्रश्न विचारले जातात. 3-4 नदी प्रणाली आहेत, त्यामध्ये जर बघितलं ना कोणत्या कोणत्या आहेत रे, एक आहे लक्षात ठेवायचं ती म्हणजे सिंधू नदी. सिंधू नदीवरती अलीकडं हमखास प्रश्न विचारला जातोय, तिच्या उपनद्या त्याच्यावरती. ठीक आहे, दुसरी आहे ती म्हणजे लक्षात ठेवायचं गंगा. आता गंगा का बघावी लागते, तर ही भारतातली सगळ्यात जास्त लांबीची नदी आहे, हे का नाही. आणि त्याच्यानंतर एक म्हणजे ब्रह्मपुत्र आहे.
आणि दक्षिण भारतातली पठारावरची एक नदी आहे ती म्हणजे लक्षात ठेवायचं कावेरी नदी. भारताच्या अनुषंगानं या चार नद्यांवरती प्रश्न येणं अपेक्षित आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, प्रश्न इथं येतातच. कावेरी नदीवरती येणाऱ्या कालखंडामध्ये प्रश्न विचारला जाईल. ठीक आहे, हे झालं नदी प्रणाली. आणि 10वा पॉईंट तो आहे तो लक्षात ठेवायचा, याच्यामध्ये असणारा आपल्या हवामान आहे. ठीक आहे, हवामान, भारताचं हवामान किंवा यालाच आरमध्ये, मग याच्यामध्ये हवामानामध्ये बघत असताना या ठिकाणी कोणता टॉपिक आपल्याला इथं बघावं लागेल, काय काय बघायचं, फक्त त्रिवार्था, म्हणजे जी महाराष्ट्राच्या बाबत आपण वैशिष्ट्य पाहिली ती म्हणजे कोणती, पर्जन्यमान, त्रिवार्था आणि कोपेन, हेच भारताच्या बाबत सुद्धा आपल्याला बघावं लागतं. म्हणजे जर भारताचं हवामान आपण डिटेलमध्ये केलं तर महाराष्ट्राचं स्वतंत्र करण्याची गरज शक्यतो पडत नाही, लक्षात घ्या. ठीक आहे, आणि मग हे झालं या ठिकाणी. फक्त काय बघायचं त्याच्यामध्ये, मग सर्वाधिक कुठं पडतो, महाराष्ट्रामध्ये कुठं, भारतामध्ये सर्वाधिक कुठं, दक्षिण भारतामध्ये या ठिकाणी कोणत्या ठिकाणी अगुंबे नावाचं ठिकाण आहे, बरोबर, अशा प्रकारचे या ठिकाणी प्रश्न विचारले जातात. आणि या हवामानावरती जर टॉपिकवरती प्रश्न आला नाही तर मग येतो कुठं, तर आपल्या या ठिकाणी लोकसंख्येवरती. ठीक आहे, लोकसंख्येवरती हे आर मध्ये असणार आहे. मी आपण याला म्हणूया की 11वा पॉईंट आहे हा, हेच महत्वाचे पॉईंट. आणि 11वे पॉईंट जो लोकसंख्या आहे त्याच्यामध्ये कुठं प्रश्न विचारला जाणार आहे, तुमची घनता, लिंग गुणोत्तर आणि साक्षरता, बरोबर, हे महत्वाचे तीन ॲस्पेक्ट्स आहेत. भारताच्या बाबत जेव्हा तुम्हाला प्रश्न विचारला जाईल तेव्हा तेव्हा लक्षात ठेवायचंय की या तीन पॉईंटच्या बाहेर या ठिकाणी लोकसंख्येमध्ये प्रश्न गेलेला नाहीच आहे. लोकसंख्या, घनता, लिंग गुणोत्तर, साक्षरता हे महत्वाचे पॉइंट्स आहेत. ही लोकसंख्येची वैशिष्ट्ये आपल्याला या ठिकाणी म्हणावी लागतात. आणि मग ते तर असतंच की सर्वाधिक लोकसंख्या कुठे आहे वगैरे, तो आता ट्रेंड राहिलेला नाही. अगदी चौथीच्या मुलापासून आपल्याला माहिती आहे की सर्वाधिक लोकसंख्या कुठे आहे, महाराष्ट्राचा क्रमांक काय वगैरे वगैरे. ठीक आहे, मग ते आपल्याला जनरली आपण ते वाचत असतो. फक्त जास्त फोकस कुठं असणार आहे आपल्याला आता इथं सांगत असताना हे जे तीन तीन पॉईंट प्रत्येकाचे मी सांगितले तर ते काय करायचे आहेत. आणि इथं सुद्धा पर्यटनामध्ये सुद्धा काय करायचे, तिथं लेण्या महत्वाच्या आहेत. ठीक आहे, लेण्या आहेत. ठीक आहे, दुसरं जर बघितलं इथं धबधबे हा एक महत्वाचा या ठिकाणी प्रेक्षणीय स्थळ इथं तुम्हाला पाहायला मिळतात. आणि तिसरा असतो तो म्हणजे लक्षात ठेवायचं किल्ले. किल्ल्यावरती प्रश्न येणं क्रमप्राप्त आहे, येणारच आहे. ठीक आहे, हे तीन आहेत पर्यटनाच्या बाबत, हे तीनच महत्वाच्या बाबी जास्त प्रमाणामध्ये या ठिकाणी करायच्या आहेत. बाकीचं वाचून घ्यायचं पण फोकस याच पॉईंटवरती असला पाहिजे. याला म्हणतात Syllabus Decoding. Syllabus Decoding या पद्धतीने या ठिकाणी हा सिलेबस जर तुम्ही समजून घेतला तर असं सगळंच्या सगळं पुस्तक घेतलं, सौदी सरांचं घेतलं आणि वाचलं असं होणार नाहीये, ती गरज पडणार नाही, तुमचा वेळ वाचेल. आणि जर वेळ वाचला तर इतर विषय जे आहेत ते पॉलिटीसारखा विषय, इकॉनॉमिक्स सारखा विषय, सायन्स सारखा विषय आहे, या विषयांना तुम्हाला वेळ मिळणार आहे. आणि आणखीन एक महत्त्वाचा विषय म्हणजे गणित बुद्धिमत्ता.
याच्यामध्ये सर्वाधिक मार्क्स मिळवून देणारा विषय, फक्त आपल्याकडे वेळेची कमतरता असते, त्याला आपण काय करतो, थोडं निग्लेक्ट करण्याचा प्रयत्न करतो. ते करता कामा नये. आपल्याला जर जास्तीत जास्त स्कोअर या ठिकाणी करायचा असेल, 60-65 प्लस जायचं असेल तर आपल्याला गणित बुद्धिमत्ता या विषयाला वेळ योग्य त्या पद्धतीनं द्यावा लागतो. आणि तो वेळ कसा द्यायचा, तर अशा विषयामधून आपल्याला तो वेळ वाचवावा लागतो. आणि या पद्धतीनं जेव्हा तुम्ही Syllabus Decoding करता तेव्हा निश्चितपणे तुमचा वेळ वाचणार आहे. आणि मग या पद्धतीनं या ठिकाणी जे काही टीचिंग आहे ती तुम्हाला कुठं मिळणार आहे, तर लक्षात ठेवायचं आपली प्रहार. आता बुकली जी आहे, बुकली सरांचं तुम्हाला डायरेक्टली मी सांगतो, एकतर आपल्या नोट्स मिळतील. नोट्स कोणत्या फॉर्ममध्ये आहेत, तर माइंड मॅप फॉर्ममध्ये आहेत, mind map by Abuj Patil. आणि इथं वन अँड ओनली या ठिकाणी जे काही सोल्युशन आहे ते म्हणजे सौदी सरांचं, AB Saudi. हे एवढंच या ठिकाणी करायचं भूगोलासाठी. याच्यामधले सुद्धा जे महत्त्वाचे सांगितलेत तेवढंच करायचे, बाकी करण्याची गरज पडत नाही. आणि माइंड मॅप जे आहे ते तुम्ही व्यवस्थितपणे 120 पेजेस आहे फक्त, याच्या माध्यमातून तुम्ही ते कव्हर करू शकता. ठीक आहे, चला बाकी ही Prahaar 2.0 batch जी आहे ती ऑनलाईन ऑफलाईन स्वरूपामध्ये या ठिकाणी इथं लॉन्च करण्यात आलेली आहे Parivartan Competitive Forumच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. ठीक आहे, आणि ज्यांना ऑफलाईन करायचे असेल ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहू शकतात. अशी ही बॅच आहे, लक्षात ठेवायचं. इथं 65 प्लस स्कोअर आम्ही या ठिकाणी टार्गेट ठेवला आहे, हो याच्यापेक्षाच असणार आहे, फक्त या पद्धतीनं तुम्हाला ते करावं लागणार आहे. येणाऱ्या प्रश्नपत्रिकेच्या माध्यमातून हा व्हिडिओ जेव्हा तुम्ही बघाल आणि प्रश्नपत्रिकेसोबत जेव्हा तुम्ही मॅच कराल तर निश्चितपणे तुमच्या लक्षात येईल की जे सांगितलं होतं त्याच पद्धतीने या ठिकाणी हे प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतील, त्याच टॉपिकवरती प्रश्न सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील, म्हणून इथं महत्त्वाचं आहे. ठीक आहे, मग आजच्या या सेशनच्या माध्यमातून एवढं या ठिकाणी सांगणं गरजेचं होतं. हा सिलेबस जेव्हा तुम्हाला समजेल तेव्हा तो पहिला मार्गदर्शक असेल. पुढे या ठिकाणी PYQ analysis तुमचं करणं गरजेचं आहे, जो तुमचा दुसरा मार्गदर्शक असणार आहे, त्याला आपण दुसऱ्या सेशनच्या माध्यमातून व्यवस्थित पद्धतीने बघून घेऊया. ठीक आहे, थांबूया आपण या ठिकाणी. Thank you so much, all the best all of you. Prahaar 2.0 सुरू होते आहे लवकरात लवकरच. ठीक आहे.